मार्केटच्या भूमिपूजनाच्या निस्ते भूमिपूजन झालं ते या महाराष्ट्राचे माझे महसूल मंत्री सर्वसामान्यांचं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब संघाचे खासदार लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी बोले साहेब विद्यमान आमदार सरदार सोनवते माझे आमदार माझे मित्र अतुल बेंके उद्योगपती उद्योजक किशोर शेठ तांगड पानोरजी आनंदरावजी नेताजादा माझ्या सहकारी पुजाताई अवली शेठ सर्वच कैजोडचे मान्यवर अनेक उद्योजक मार्केटचे माझे उपसभा सगळे संचालक आणि त्यांच्या निमंत्रणात मान होऊन आपण सर्व उपस्थित आहात ते माझे कृषी उत्पन्न बाजार समिती सहकारी विद्यमान उपसभापती उद्योजक प्रीतम शेठ काळे अजित शेठ उराडे आणि वंध खरं फार उशीर झालेला आहे बाळासाहेब थोरात साहेब बराच वेळ झाला अगोदर आलेले आहे ओले साहेब पण इथे आले दोन आमदार आहेत त्यामुळे मी फार बोलणार नाही परंतु आज आपल्या बहुजन समाजाची मुलं उद्योग व्यवसाय कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये आहेत ते बघून वेगळा आनंद होतो माझा हा सहकारी आहे मार्केट कमिटीचे आणि नेहमी त्यांचं मार्केट कमिटी पक्षा बरोबर तिथं सगळं कमर्शियल तिथे चांगलं मी म्हटलं तुम्ही जरा इथे वेळ द्या उद्योग व्यवसायामध्ये आणि त्यांचे मित्र पाहिले आताच आम्ही दिनेश सहाने त्यांच्या होत्याचा व्यवसाय केला त्यांचे जे मित्र पाहिले सहकारी पाहिले त्यांचे प्रत्येक सर्व उद्योग व्यवसायामध्ये आहेत अत्यंत विनम्र आणि सामाजिक बांधिलकीच आपणारा आपला सहकारी आणि किशोर शेट धागत आपले जे उद्योजक आहेत त्यांच्या बरोबरही त्यांनी बरोबर आता उद्योग व्यवसायात भरारी घेतली मुंबईला सुद्धा ते सारखं चालू असतं त्यांचं किशोर बरोबर आपल्याला अतुल शिकार केलं पाहिजे मार्गदर्शन वेगळं घेतलं पाहिजे उद्योग व्यवसायासाठी आणि आज अजित शेठ खुराणे किशन शेट हे प्रीतम शेठ काळे यांनी खऱ्या अर्थानं लक्ष्मीचं वरदान असणारे हे आळेफाटा गाव आहे पुन्हा नाशिक हायवे आहे सर्व आहे ना अशा ठिकाणी प्राईम लोकेशनला मोठा प्रोजेक्ट सुरू करतायत दोन लाख स्क्वेअर फुटचं बांधकाम आहे साधी गोष्ट नाही आहे हा आम्हाला सर्वांना अभिमान आहे त्यामुळे प्रीतम शेटचं नाही तर आज प्रीतम शेठ आणि अजित शेठ खुराडे हा दोन लाख स्क्वेअर फुटचं बांधकाम करतात शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणजे आहेत ऑफिसेस आहेत सगळ्या अर्थाने सगळं डोळ्यापुढे ठेवून लोकांची गरज लक्षात ठेवून या ठिकाणी मोठा प्रोजेक्ट सुरू करतायत मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो खरं पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जागा आम्हाला पाहिजे परंतु त्याच्यासाठी इतर रेट पाहत मला म्हणजे टेन्शन आला आई पवार साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो तर त्यांना काय रेट पाहिजे त्यांना म्हटलं की ते मतात काय संजयराव इतका रेट पुण्यात नाही निघणं दोन आणि फाट्याला काय त्यामुळे प्रथम शेठ अतुल शेठ पुणे जिल्हा बँकेला आळे फाट्याला आम्हाला दोन ते अडीच हजार स्क्वेअर फूट जागा पाहिजे परंतु त्याचं जे काय निगोशिएशन करायचं ते तुम्ही आणि प्रत्येक कारण आज तुम्ही काय म्हणत म्हणाल काय नाही हे माझं बुकिंग करून टाकतो पूजा ताई पण आहे आमची माझी सरकार पुणे पुण्याच्या बँकेची आज मी बुकिंग इथं मी नाणमावलं पण जसं केलं तसं इथं मी आमचं पहिलं बुकिंग मी ऍडव्हान्स बुकिंग करता नाही म्हणणार नाही हवीच आहे सरजादा परंतु फक्त अतुल शेठ प्रीतम शेठ अजित शेठ कुराडे आणि आजीराव पवार यांच्या बरोबर असा प्रोजेक्ट आहे नेतृत्व तालुक्यातले बाळासाहेब थोरात साहेबांचे सुद्धा नगर जवळ असल्यामुळे इथे नगरचे सुद्धा अनेक सोन्यात चांदी तुम्हाला करायचे तो पहिला नरळवे मगाशी म्हणाले की इथे फार बरोबर फार मोठ्या प्रमाणात मोठं बुकिंग आहे आणि मोठा स्कोप या ठिकाणी आहे उद्योजकांना तरुणांना व्यापारी वर्गाला एक चांगली संधी देण्याचं काम त्या माध्यमातून होणार आहे मी म्हटलं के के मार्केट म्हणजे काय आम्ही सर पत्रिका पाहिल्यावर मग ते निर्देशक काळे म्हणले ते अगोदर त्यांनी सांगितलं पत्रिका अगोदर म्हटलं काळे आणि कोराणे म्हटलं चांगले आणि पुण्यामध्ये सुद्धा मोठे असं मार्केट छान व्यवस्थित आहे त्याचं मग चांगलं जोडलं के के मार्केट कमर्शियल नाव पण छान आहे असं आपल्या प्रोजेक्टला मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीनं जुन्नर तालुक्यात सहकार क्षेत्रात काम करणारे माझे सर्व सहकारी शेतकऱ्यांच्या वतीनं आणि या ठिकाणी कृषी बाजार समितीचे माझे सर्व संचालक या ठिकाणी आहेत उपसभापती हो प्रथम शेठ काळेच आहेत आणि माझे उपसभापती हो प्रकाश शेठ ताजने असतील काळे असतील तुषार शेठ थोरा सारंग शेठ नभाय शेठ प्रणव शेठ मागचे माजी सभापती विनायक शेठ सर्वच मान्यवरांच्या वतीनं आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक उद्योजक आदरणीय किशोर शेट टांगट पांढरजी पवारसाहेब आनंदरावजी दादा माजी सहकारी पूजासाहेब बुके यांच्या वतीनं या के, -के मार्केटला शुभेच्छा देतो अशीच फळ पाठवून त्यांच्या हातून अशीच मोठमोठे प्रोजेक्ट उभे राहो आणि ग्राहकांचे ज्या गरजा आहेत त्या पूर्ण होत अशी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद